जय शिवराय मित्रांनो. शेतात काम करत असताना एखाद्या शेतकऱ्याचा अपघात होऊन जर अपंगत्व आले अथवा वेळप्रसंगी मृत्यू जर ओढावला तर अशा शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबांना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी सुरक्षा विमा योजना या योजनेमधून आर्थिक मदत केली जाते. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना ही योजना कृषी विभागामार्फत राबवण्यात येते. यामध्ये खातेदार शेतकरी तसेच त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस अपघाती मृत्यूनंतर किंवा एखादा अवयव निकामी झाल्यास आर्थिक मदत देण्यात येते. ही मदत कोणकोणत्या घटनांना दिली जाते ते आपण पाहू. एखाद्या शेतकऱ्याचा रस्ता अपघात झाला असेल, रेल्वे अपघात झाला असेल, एखाद्या शेतकऱ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल, तसेच शेतकऱ्याला वीजबाधा होऊन मृत्यू झाला असेल, विजेचा शॉक लागला असेल किंवा नैसर्गिक वीज पडून मृत्यू झाला असेल, त्याचबरोबर एखाद्या शेतकऱ्याचा खून झाला असेल किंवा उंचावरून पडून मृत्यू झाला असेल, त्याचबरोबर सर्पदंश, विंचूदंश आणि नक्षलवाद्यांकडून जर एखाद्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला असेल, एखाद्या जनावराच्या चावल्याने किंवा हल्ल्याने मृत्यू झाला असेल, एखाद्या शेतकऱ्याचा एखाद्या दंगलीमध्ये मृत्यू झालेला असेल तर अशा शेतकरी कुटुंबांना या योजनेमधून आर्थिक मदत केली जाते. आता पाहू या योजनेमधून शेतकऱ्याला नेमकी मदत किती प्रमाणात मिळते आणि कशा पद्धतीने मिळते. वरील सांगितलेल्या कारणाप्रमाणे एखाद्या शेतकऱ्याचा जर अपघाती मृत्यू झाला असेल, अपघाताने 2 डोळे, 2 हात किंवा 2 पाय निकामी झाले असतील तर अशा शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबांना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी सुरक्षा योजनेमधून 2 लाख रुपयांचा निधी मिळत असतो. तर एखाद्या शेतकऱ्याचा अपघातामध्ये एक डोळा, एक पाय अथवा एक हात निकामी झालेला असेल तर अशा शेतकऱ्याला या योजनेमधून शासनातर्फे 1 लाख रुपयांचा निधी हा मिळत असतो. तर शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी असणारी ही योजना आहे, ती म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी सुरक्षा योजना. तर प्रत्येक शेतकऱ्याने या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आणि हे होतं या योजनेबद्दलचं छोटंसं पण महत्त्वाचं असं अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट करून सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण केंद्र आणि राज्य या सरकारच्या सर्व नवनवीन योजनांचे अपडेट्स आपण या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तेव्हा भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.